देव फक्त देव्हाऱ्यात नाही, तर आपल्या अंतःकरणात आहे. देवघर असं बनवा की तिथं बसल्यावर मन प्रसन्न होईल आणि घरात सकारात्मकता निर्माण होईल. देवघर म्हणजे आपल्या घराचं आध्यात्मिक हृदय. देवघर कुठं असावं, कोणकोणते देव असावेत याबाबत आपल्या मनात अनेक प्रश्न निर्माण होतात. देवघर आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न. देवघर कुठं असावं, कसं असावं? खरं तर याचं उत्तर आपण ऐकलं असेल, अनेकांची यावर अनेक मतं असतात. मग खरंच प्रश्न निर्माण होतो की कोणतं उत्तर खरं? चला तर मग आजच्या काळानुसार देवघराचा विचार करू. शास्त्रानुसार देवघर हे ईशान्य दिशा म्हणजेच घराचा ईशान्य कोपरा या ठिकाणी असावं. काही कारणास्तव शक्य नसेल तर पर्यायी दिशा, जर ईशान्य दिशेला शक्य नसेल तर पूर्व दिशा किंवा उत्तर दिशासुद्धा योग्य आहे. आता हे झालं घरात देवघर कुठं असावं याचं उत्तर. आता देवघर कसं असावं याचे साधे आणि सोपे उत्तर आपणास आर्थिकदृष्ट्या परवडणारे, ज्या देवघरासमोर बसलं की आपलं मन शांत होईल असं देवघर असावं. अनेकदा सांगितलं जातं असेच हवे, तसे नको, पण इथे महत्त्वाचा विषय आहे आपणास आर्थिकदृष्ट्या काय शक्य आहे आणि आपल्या मनाला शांती मिळते की नाही. देवघरात देव कोणते असावे? गणपती, कुलदेवी, कुलदेवतांचे टाक, अन्नपूर्णा, बाळकृष्ण, शंख, घंटा इतकेच देव देवघरात असावेत. आता आपल्याकडे इतरही मूर्ती असतील तर चालतील, पण शक्यतो जास्त मूर्ती टाळा. अनेकदा काय होतं, आपण कुठे देवाला गेलो की मूर्ती आणतो, फोटो आणतो, हे शक्यतो टाळा. कारण काय तर आपणासही देवपूजा करताना सोपे राहील. आता अनेकदा काय होतं, काही लोक आपणास सांगतात की ही मूर्ती देवघरात नको, हा फोटो देवघरात नको. आता याबाबत आपणास योग्य तो निर्णय स्वतः घ्यायला हवा.
नक्कीच या ठिकाणी एक गोष्ट मनाला खटकते की कुणीतरी सांगतं म्हणून आपण ती मूर्ती किंवा फोटो विसर्जित करतो. ठीक आहे, पण ज्याची आपण इतक्या दिवस पूजा केलीत ती मूर्ती किंवा फोटो आपण कोणत्या तरी मंदिरात वा अन्यत्र ठेवतो, हे कुठंतरी मनाला पटत नाही. त्यामुळं ही गोष्ट करताना जे आपणास सल्ला देत आहेत त्यांना योग्य ते उत्तर द्या, मागा की या मूर्तीचे किंवा फोटोचे विसर्जन कसे करायचे. शेवटी महत्त्वाची गोष्ट हीच आहे की देवघर असे बनवा की आपल्याला प्रसन्न वाटेल, आपल्यात सकारात्मकता निर्माण होईल. शेवटी देव फक्त देव्हाऱ्यात नाही, तर देव आहे चराचरात आहे. देव अंतरात वास करतो याची जाणीव आपणास आपले देवघर पाहून झाली पाहिजे. आपल्या मनातही काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये किंवा ईमेलद्वारे आपण आम्हाला विचारू शकता. नक्कीच आपण त्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूयात. धन्यवाद. आपलं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.